अस्सल मराठी अस्सल तडका आहे परी तर डोंट वरी. तर मी आली आहे परवा दिवशी मी जॉय विलेवरून कर्जतला आली आहे आणि मी परवाचा ब्लॉग शूट नाही केला कारण इतकं भरायला होतं, म्हणजे एवढी आवराआवरी होती आणि कालचा पण नाही केला. इथं आलं पण एवढी आवराआवरी आवराआवरी आणि मी आज ब्लॉग शूट करते. आज पण नव्हते करणार, पण म्हणलं की आता मी जास्तीत जास्त म्हणजे दररोज ब्लॉग टाकण्याचा मी प्रयत्न करणार आहे. पण स्कूल, स्टडी, ट्युशन्स, क्लास अवघड आहे. पण म्हणलं की आज ब्लॉग करूयात आणि आज पण घरात तेवढाच राडा आहे, तरी पण मी आज ब्लॉग शूट करते. खूप आवरायला आहे डेंजर. हे पहा हॉलची अवस्था तर बघा, बिचारा हॉल. हे पहा. आणि मम्मी आता किचन आवरतीये. आता मी टीव्ही बघत बघत मस्तपैकी पोहे आणि काय म्हणते फरसाण, <laughs> पोहे आणि फरसाण एन्जॉय करते. ए आवाज कमी कर ना. मला आता माझं खाऊन वगैरे झालं आहे आणि हा जो बेडवरचा पसारा आहे तो मी एका चुटकीत आवरणार आहे. हा, तुमच्या लाडक्या परीने एका चुटकीत सगळं आवरलं आहे. परी तर डोंट वरी. आता माझी आंघोळ वगैरे झाली आहे आणि <clears throat> मी आता आंघोळ झाली की लगेच जेवायला बसले, कारण मला खूप भूक लागली आहे. सो तर आत्ता वाजतायत 5:15 आणि आता मला जायचं आहे वडगावला.
आता लावू का बरं?
हा, आता ट्रॅक्टर काढायचं होतं ना आपलं बाहेर.
लगेच खुश झाली. आता लगेच माझ्या
थांब, तो त्याला भोगतोय. जाऊ नको पियुष, तो अंगावर उडी मारून.
उई, माल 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 पटकन, माल माल पटकन.
पळ पळ ना. अरे आजीकडे पळ ना. उयू उयू उयू. आ गेला. भागो, भागो, भागो. नाही, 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 माझे कपडे. आय, माझे कपडे खराब होते. रॉकी.
बाय.
सकता है क्या?
नाही.
रस प्यायला ये म्हणलं माय, रस प्यायला ये म्हणलं माय.
नको येऊ म्हणलं.
लय उकडत रे आज 100%. तुला फिराय तरी येतं का? माझ्या बस बरं खाली, तू बस बरं. मला नाही ना बसायचं, पण मला गेम खेळायची पाहायचं.
तर आता मी आली आहे वडगाववरून इकडे घरी आणि मी कपडेही चेंज केले आहेत, कारण रॉक्यानी ना सगळे चिखलाचे पाय घेऊन माझ्या खूप उड्या मारले होते. सगळे घाण चिखलाचे पाय माझं पूर्ण शर्ट खराब करून टाकला. तर आजच्या जेवणात पप्पांनी मस्त बाहेरून शिपी आमटी आणली आहे. तर कसा होता आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर सबस्क्राईब करा, नसेल आवडला तरीही सबस्क्राईब करून घ्या.